नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, मकर संक्रांत म्हटलं का हळदी कुंकू आलाच. तर आपल्या घरोघरी, सोसायट्यांमध्ये किंवा आजूबाजूला हळदी कुंकू असतं. तर काही आपल्याला वाण काय वाटायचं किंवा काही वाटण्यासाठी दरवर्षी काय घ्यायचं हे कन्फ्यूज व्हायला होतं. तर आज ना मी तुम्हाला छान अशी वाणाच्या वस्तू दाखवणार आहे. आज मी दादरमध्ये एका शॉपला व्हिजिट केलं, श्री गणेश करून आहे, श्री श्री गणेश ग्लास करून आहे, दादर कीर्तिकर मार्केटला यांचं शॉप आहे. इथे ना तुम्हाला अगदी दहा रुपयापासून सुंदर अशा वस्तू प्लॅस्टिकच्या, आणि तुम्ही आणि हे जे मी दाखवते ना ते क्वांटिटीचा भाव दाखवणार आहे, सिंगल पीसचा नाही. त्यांच्याकडे तुम्हाला क्वांटिटीमधल्या वस्तू जर घेतलात ना तर रेट तुम्हाला दहा रुपयापासून तुम्हाला वस्तू दाखवणार आहे मी, आणि क्वांटिटीचा रेट आहे, सिंगल पीस पण मिळेल पण त्याचा रेट वेगळा आहे. हळदी कुंकासाठी स्पेशल असे वाण काय मिळतील ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या शॉपमध्ये यायचं असेल ना, दादर कीर्तिकर मार्केटमध्ये ग्लास करून आहे, फोर्टी टू शॉप नंबर आहे त्यांचं. तर इथे छान छान अशा व्हरायटी तुम्हाला भरपूर आलेल्या आहेत. आणि जर तुम्ही अजून तर तुम्हाला अजून व्हरायटी, मी इथे नेमक्याच व्हरायटी दाखवल्या तुम्हाला, घरच्या वस घरी यूज करण्यासाठी पण इथे छान छान अशा वस्तू आहेत. तर काहीच मी नेमक्याच अशा वस्तू दाखवणार आहेत वाणांसाठी. तर मग चला या दाखवते छान छान अशा वाणाच्या वस्तू अगदी दहा रुपयापासनं. हे बघा मंडळी, हे श्री गणेश ग्लास कोकरी मार्ट आहे. हे बघा, हे शॉप आहे. इथे तुम्हाला छान छान अशा वस्तू बघायला मिळतील. हे बघा, तुम्हाला भरपूर असे प्लॅस्टिकचं इथे वस्तू आहेत. हे बघा, छान छान अशा. आणि ह्याच्या समोर एक कोयना स्टोअर आहे, त्याच्या समोरच यांचं शॉप आहे श्री गणेश ग्लास करून. हे बघा, व्हरायटी यांच्याकडे भरपूर आयटम्स आहेत. हे बघा, तर आपण एक एक आता बघूया काय काय व्हरायटी आणि प्राइस काय काय आहे ते. जर हळदी कुंकासाठी जर प्लॅस्टिकच्या काही वस्तूच घ्यायच्या असतील ना तर मी आज दादर मार्केटला आलेली आहे. इथे ना छान छान अशा वस्तू तुम्हाला बघायला मिळतील.
ये नौ रुपये से गिरेगा.
अगदी दहा रुपयापासून स्टार्ट आहेत. आणि आपल्याला जर क्वांटिटीमध्ये घ्यायच्या असतील ना तर आपल्याला कमी प्राइस वगैरे होणार. तर आपण एक एक आता हे बघूया काय काय आहेत ते, काय काय आपल्याला व्हरायटी आहेत ते बघूया. दस रुपये से कोणसे?
ये दस रुपये से है.
हे बघा, हा ना मस्त असा दहा रुपयाला आहे बघा बास्केट आहे. आणि तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतलात ना तर तुम्हाला प्राइस वगैरे कमी होणार. आणि ह्याच्यात आपल्याला कलर ऑप्शन वगैरे पण मिळतील. दहा रुपये असं प्राइस आहे आणि जास्त घ्यायचं असेल नऊ रुपयाला लगाएगा ना, आणि जास्त घ्यायचं असेल तर नऊ रुपये अशी प्राइस होईल.
ये नौ रुपये से आएगा होलसेल में.
आणि हे पण नऊ रुपये असं प्राइस आहे. आपल्याला जर काही भाजी वगैरे घ्यायची असेल ना, तर हे बघा, भाजी वगैरे पण ह्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो किंवा असं काही भाजी धुण्यासाठी वगैरे पण ऑप्शन आहे.
ये भी है नौ रुपये से.
आणि हे पण नऊ रुपये असं प्राइस आहे. हे बघा बास्केट आणि ह्यांची साईज वेगवेगळ्या तुम्हाला डिझाईन मध्ये आहे. आणि ते
ये दस रुपये का है.
आणि हे दहा रुपये असं प्राइस आहे टॅमॅटोसाठी ठेवण्यासाठी. बघा, दहा रुपये अशी प्राइस आहे. आणि हा बास्केट
ये महंगा फोर्टी का रुपये से है.
ओके. आणि हा जरा थोडं हाय क्वालिटीचा आहे, तर चाळीस रुपये अशी प्राइस आहे ह्याची. हे बघा. आणि क्वांटिटी में लिया तो थोडा कम करेगा ना?
हाँ, थर्टी फाइव से गिरेगा.
आणि थर्टी फाय रुपीज तुम्हाला जर बारा पीसच्या वरती पीस घ्यायचे असतील ना मंडळी, तर क्वांटिटीमध्ये घेतलात तर कमी होणार. आणि त्याच्यात आपल्याला हे बघा, थोडं वेगळ्या साईज मध्ये आहे.
ये थर्टी रुपीज़ आएगा.
छोटा आहे का हे? थोडा छोटा साईज आहे आणि हे थर्टी रुपीज आहे. आणि हे पण आहे बघा, हे असं तुम्हाला काही द्यायचं असेल तर हे पण आहे. हे कसं आहे?
ये अपने को थर्टी का है, पंद्रह रुपये पड़ेगा.
हे बघा, पंधरा रुपये एक पीस आहे. हे बघा, पंधरा रुपये आहे असा एक पीस. आणि त्याशिवाय अजून काय आहे ते?
ये रोटी जाली है.
ओके. आणि हे बघा, हे तुम्हाला मी मागे दाखवलेलं व्हिडिओमध्ये, ही तुम्हाला चपाती ठेवण्यासाठी जाळी आहे. ही पंधरा रुपये ना?
नहीं नहीं, सत्रह रुपये का.
ओके, सतरा रुपये पीस आहे. आणि क्वांटिटीमध्ये घेतलं तर आपल्याला प्राइस वगैरे कमी होणार. अशा कशा आता नेटच्या जाळ्या आलेल्या आहेत. चपाती गरम असते ना, तर त्याला पाणी सुटतं, तर त्यासाठी अशा नेटच्या जाळ्या आलेल्या आहेत.
स्लाइडिंग के लिए है.
सतरा रुपये अशी प्राइस आहे. आणि ना असे डब्बे वगैरे पण आहेत. ह्याचा काय प्राइस आहे?
ये होलसेल गिरेगा ट्वेंटी फाइव से नेट भाव.
Okay, twenty five rupees piece आहे. तुम्हाला क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तर ना.
हाँ, क्वान्टिटी में.
आणि बघा, हे असं बंद पण डब्बा आहे.
ये अठारह रुपये का है.
तुम्हाला काही टॅमॅटो किंवा काही असं बंद काही ठेवायचं असेल ना, आणि बाहेर असं हवा येण्यासाठी. हे कसं आहे?
ये होलसेल गिरेगा अठारह रुपये में.
अठरा रुपये. हे बघा, अठरा रुपये पीस आहे.
ये डब्बा का आएगा.
हा डब्बा कसा आहे?
ये भी सत्रह में आएगा होलसेल में.
सतरा रुपये. हे बघा, सत ओके.
पचास रुपये रिटेल है, होलसेल पर सत्रह.
हे बघा, असं तुम्ही सिंगल पीस घेतलात ना, पन्नास रुपये पीस आहे. आणि तुम्हाला होलसेलचं सतरा रुपये, सतरा रुपयाला येणार आहे बघा.
होलसेल सत्रह. मोटी साईज पण आहे, बीस रुपयाला.
हे बघा, हा वीस रुपये, थोडं मोठं एक साईज आहे त्याच्या, वीस रुपये येणार. आणि सिंगल साठ रुपये काय?
हाँ, साठ रुपये का है.
ओके, सिंगल साठ रुपये आहे. ते ते दाखव ना बास्केट. नवीन पॅटर्नमध्ये आलेलं आहे. झाकणवालं बास्केट आहे. त्याच्यात आपल्याला काही कोथिंबीर, मिरची वगैरे ठेवायची असेल ना, तर ते पण ठेवू शकतो. ह्याचं काय प्राइस?
का प्राइस है सिक्सटी थ्री है, थर्टी गिरेगा होलसेल.
तीस रुपये पडणार. आणि क्वांटिटीमध्ये घेतलं तर थर्टी रुपीज, साठ रुपयाला सिंगल पीस आहे हा.
वही थर्टी सिक्सटी का रुपये रेट है.
आणि जर तुम्हाला असं काही हळदी कुंकासाठी वाटण्यासाठी क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर तीस रुपये पीस आहे.
तीस रुपये.
आणि हे बघा, हे छोटेसे डब्बे आहेत. हे बघा, वेगवेगळ्या साईजमध्ये. ह्याचा प्राइस काय आहे?
ये प्राइस गिरेगा दस रुपये. हाँ, नहीं तो टेन रुपीज़ गिरेगा होलसेल।
ह्याचं काय प्राइस? हे बघा, दहा रुपये तुम्हाला डब्बा आहे. आणि एक खोलून दाखवशील का जरा, आतमध्ये आपल्याला झाकण वगैरे व्यवस्थित लागतंय का? झाकण पण दाखवतोय आम्ही खोलून. तर हे बघा, लूज वगैरे नाही आहे.
ढक्कन मस्त टाइट है।
हे बघा, असं हे आहे, दहा रुपये पीस आहे. आणि तुम्हाला जर मुलांना पण खाऊ वगैरे सुका खाऊ द्यायचं असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. आणि कलर पण बघा, खूप छान छान असे कलर आहेत ह्याच्यात.
ढाई नौ रुपये पीस पड़ेगा होलसेल।
आणि हे थोडं नऊ रुपये पीस आहे. आणि हे कसं ट्रान्सफरमध्ये आहे. हे बघा, हे नऊ रुपये पीस आहे, रुपये पीस आहे.
क्वालिटी चांगली मस्त है।
हा स्क्वेअरमध्ये आहे. आणि हा मोठा साईज आहे ना जरा.
हाँ, मोटा साइज है।
हम्म. आणि हे बघा, हे जरा मोठ्या साईजमध्ये आहे.
बारह रुपये पड़ेगा होलसेल।
ओके, बारा रुपये. हे बघा, बारा रुपये, थोडं मोठी साईज आहे.
हाँ,
हे बघा. आणि हे और काय आहे, छोट्या साईजमध्ये पण डब्बे आहेत तुम्हाला.
एक सौ चवालीस रुपये डजन आता है, one forty four.
Okay, single piece कैसा आहे?
बारह रुपये।
हे बघा, सिंगल पीस बारा रुपये आहे. हे आहे ना ते, हे बघा, सिंगल पीस बारा रुपये आहे.
हाँ हाँ,
हे बघा. आणि हे डब्बे
ये डब्बा तीन सौ साठ रुपये डजन है, महंगा थोड़ा है।
ओके, तीनशे टप्पर.
साठ। वन थर्टी एट का रेट है, सिक्सटी में गिरता है।
ओके, साठ रुपयाला सिंगल पीस. हे बघा. आणि तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतलं तर आपल्याला काय प्राइस येणार?
नहीं नहीं, वो सिक्सटी.
साठ रुपयेचं आहे का?
हाँ, one thirty eight rupees rate है ना।
Okay, one thirty eight.
दूसरा है, ये क्वालिटी भी अच्छा आएगा। ये टप्पर से कनाडा वाला
हे बघा, हे टप्परवेअरचं चांगल्या क्वालिटीचं आहे. ह्याचं काय प्राइस आहे?
सिक्सटी थ्री का एक है, क्वान्टिटी लेगा तो थर्टी फाइव,
हे बघा, साठ रुपये. आणि तुम्ही जर क्वांटिटीमध्ये घेतला तर तुम्हाला हाफ प्राईसमध्ये म्हणजे thirty five रुपीजला मिळणार आहे बघा.
thirty five air tight container.
आणि तुम्ही रेट पण बघू शकता, इथे लेबल बघा काय दिलेलं आहे.
हाँ,
पण तुम्ही सिंगल पीस नाही आहे, तुम्हाला जर क्वांटिटीमध्ये घेतला तरच थर्टी फाय रुपीज पीस.
क्वान्टिटी है।
आणि हे असे ना बाऊल आहेत. हे बघा, आपल्याला काही चटण्या वगैरे सर्व करण्यासाठी. ह्याचं काय प्राइस? दहा दहा रुपये.
नहीं नहीं, कम है अपना, आठ रुपये से गिरेगा।
ओके, हे बघा, हे आठ रुपये प्राइस आहे. हे बघा, आठ रुपये.
वो है दस रुपये बड़ा साइज।
आणि त्याच्याहून थोडीशी साईज मोठी आहे, दहा रुपये पीस आहे. आणि हे बाऊल आहे बघा, राऊंड शेपमध्ये आहे. ह्याचं काय प्राइस आहे?
ये भी आठ रुपये का है,
हे आठ रुपये. आणि हे
ये भी आठ रुपये का है।
हे बघा, हे पण आठ रुपये असं प्राइस आहे. हे बघा, तुम्हाला जर स्वस्तात मस्त घ्यायचं असेल ना तर ह्या शॉपमध्ये नक्की या. गणेश प्लॅस्टिक करून आहे, ह्यांच्याकडे ना अगदी रिझनेबल प्राइसमध्ये तुम्हाला बघायला मिळतील वस्तू. आणि हे जर तुम्हाला शॉप बघायचं असेल ना तर तुम्हाला आतमध्ये कीर्तिकर मार्केटमध्ये सेकंड गल्ली आहे, हे फोर्टी टू नंबर आहे, कीर्तिकर मार्केटमध्ये यांचं शॉप आहे. ह्याचं काय प्राइस आहे?
एक पीस दस रुपये।
हा, दहा रुपये. बघा, मोठा असा बाऊल आहे. बाहेर आपण घेतलात ना हे तर आपल्याला वीस रुपये अशी प्राइस आहे, पण यांच्याकडे होलसेलमध्ये आहे दहा दहा दस रुपये ना, दहा रुपये असं आहे.
हम्म दस रुपये।
त्याचप्रमाणे ना मंडळी, हे बघा, छान अशा बरण्या आहेत, ह्या थोड्या कॉस्टली आहेत, चाळीस रुपये पीस.
चालीस में तीन पीस,
आणि क्वांटिटीमध्ये घेतलं तर चाळीस
वही चालीस का तीन है।
Ninety nine rupees rate है.
चाळीस का चाळीस का तीन आहे?
तीन है.
हे बघा, चाळीस रुपयाला तीन पीस आहेत. हे बघा, चाळीस रुपयाला. आणि सिंगल पीस कसा पडतो आपल्याला? ओके, हे बघा, तेरा चौदा रुपये असं पीस पडतो.
जाएगा. हाँ,
पण हे बघा, छान अशा बरण्या आहेत. हे बघा,
सौ रुपये डजन है.
हे बघा, हे छान असे बास्केट आहेत. तुम्हाला असं काही स्टोरेजच्या वस्तू किंवा असं काही फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं असेल ना, तर हे तुम्ही ठेवू शकता.
ये भी आएगा ना अपना अस्सी रुपये डजन है. छोटा वाला है.
ह्याचा प्राइस काय आहे?
ये मोटी साइज है, पड़ेगा अपने को थर्टी फाइव से.
ओके, हे थर्टी फाय रुपीज. आणि ह्याच्यावरनं एक साईज छोटी येते, ती आता ह्यांच्याकडे अवेलेबल नाही, पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मागवून घेऊ शकता.
बीस रुपये में, ट्वेंटी रुपीज़.
ती वीस रुपये आहे.
ट्वेंटी.
आणि ह्याचं थर्टी ना, हे थर्टी फाय आहे.
हाँ, थर्टी फाइव.
आणि ह्याच्यावरून एक साईज लहान आहे, ती ट्वेंटी रुपीज आहे. हे बघा, छान असे बास्केट आहेत आणि त्याच्यात कलर ऑप्शन बघा, मस्त मस्त असे आहेत.
इधर वो दिखाता हूँ बाउल भी अच्छे अच्छे हैं.
आणि ट्वेंटी रुपीजला छोटा पीस मिळेल. कलर्स बघू शकता, छान छान असे कलर्स आहेत. आणि हे मोठे साईज कशी आहे? आणि हे बघा, ह्याच्यात साईज पण आहेत वेगवेगळ्या. तुम्हाला जर काही मटेरियल वगैरे ठेवायचं असेल तर साईज आहे. त्याशिवाय ना हे असे टोकरी पण आहेत टॅमॅटो वगैरे ठेवण्यासाठी. एक ऐसा आहे भैया?
ये अपना सत्रह रुपये का है.
हे बघा, हे सतरा रुपये पीस आहे बघ. आणि त्याच्यात तुम्हाला साईज वगैरे पण आहे अवेलेबल. मंडळी, हे बघा, हे असे बाऊल तुम्हाला वाटायला पाहिजे असेल तर हे पण आहेत.
बाउल अच्छा अच्छा होलसेल भाव पंद्रह रुपये.
हे पंधरा रुपये होलसेलचं आहे. हे बघा, डिश वगैरे पण आहेत आपल्याला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बघू शकता. इथे ना भरपूर अशी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. दहा ते पंधरा रुपये, अकरा रुपये, अठरा रुपये अशी प्राइस आहे मेलेमनचे.
अठारह रुपये का, अठारह अठारह. मेलामाइन का है, मेलामाइन.
आणि ते ह्याच्यामध्ये दाखव मला जरा, ट्रे आहे ना हे, हे अठरा रुपये.
ये भी ये भी अठारह का है.
आणि ट्रेमध्ये बघा तुम्हाला डिझाईन बघा, खूप छान छान अशा डिझायनिंग केलेले आहेत.
एक मॉडल ये है,
हे कसं आहे?
ये अठारह का है.
अठरा रुपये. आणि हे केळीचं, हां हे बघा, हे केळीच्या पानाच्या डिझाईनमध्ये आहे.
ये बीस रुपये का है.
तुम्हाला नाश्ता सर्विंग डिश आहे. हे कसं आहे?
बीस.
वीस रुपये. आणि ही केळीची पानं,
ये पड़ेगा पच्चीस.
हे बघा, हे पंचवीस रुपये असं प्राइस आहे.
बड़ा साइज.
मोठी साईज आहे ना.
हाँ,
आणि ते आणि हे बघा, हे असं तुम्हाला केळीच्या ह्याच्यामध्ये अजून आहे.
बड़ा
ते कसं आहे?
ये अपना twenty four.
Twenty four rupees. आणि क्वांटिटीचा प्राइस?
हाँ, छोटा लेगा तो सोलह रुपये.
ओके, क्वांटिटीचा. ओके, स छोटा वीस से आता आहे. ओके, हे बघा मंडळी, तुम्हाला जर हे ऑइल वगैरे असं टाकण्यासाठी जर असं जार टाईप पाहिजे असेल ना, ते पण आहे. काय प्राइस आहे त्याचं?
ये ट्वेंटी.
हे बघा, वीस रुपये अशी प्राइस आहे. आणि मोठी साईज आहे ना ती जरा, त्याचं काय प्राइस आहे?
हाँ हाँ, मोटे साइज. ये ट्वेंटी नाइन.
ट्वेंटी. आणि ही मोठी size Forty rupees.
Forty.
हे बघा, Okay, होलसेलचं प्राइस आहे.
Wholesale price.
म्हणजे तुम्हाला जर असं काही स्टोरेज आपले मसाला किंवा डाळी वगैरे ठेवायचे असतील ना, तर हे डब्बे खूप छान ऑप्शन आहे. त्याचं तीनचं प्राईस काय आहे?
वन नाइन्टी नाइन का है, होलसेल लेगा तो एक सौ पाँच।
ओके ओके एकशे पाच रुपयाची होलसेलचा आणि वन नाईन्टी नाईनचे तीन पीस. ओके, असं तुम्हाला काही ठेवू शकता. ह्याचं काय प्राईस आहे?
नाइन्टी गिरेगा, वन सिक्सटी नाइन का रेट है, नाइन्टी सिक्स
ओके, वन सिक्स्टी नाईनचं होल सिंगल म्हणजे घेतलं तर, आणि होलसेलमध्ये घेतलं तर?
नाइन्टी
ओके, नव्वद रुपयाला तीन पीस, तीस रुपये पर पीस. ही पण ऑइल बॉटल आहे, ही कशी आहे?
आधा लीटर नाइन का रेट है, फिफ्टी फाइव।
फिफ्टी फाय अशी प्राईस आहे. हे बघा ऑइलचं. आणि तुम्हाला जर क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तर प्राईस वगैरे कमी होईल. ब्रश स्टँड, आणि हे बघा हे ब्रश स्टँड पण आहे तुम्हाला, कॉलगेट ब्रश ब्रश स्टँड बारा रुपये.
बारह रुपये का है,
हे बघा बारा रुपये पीस आहे.
दस रुपये।
आणि हे बघा हे जर तुम्हाला असं काही गरम वस्तू वगैरे ठेवा, रोटी काही या गरम चीज रखणे.
ये रोटी जाली, रोटी का रोटी का
ओके, हे बघा हे जर तुम्हाला असं काही ठेवायचं असेल ना, चपाती गरम वगैरे असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे.
बीस बीस।
ह्याचं प्राईस काय?
इसका प्राइस है सेवेंटी सिक्स का है, ट्वेंटी फाइव से गिरेगा होलसेल।
सेवन्टी सिक्स रुपीज असं प्राईस आहे. आणि होलसेलचं काय?
पंचवीस ला दो।
पच्चीस का दो, पंचवीसला दोन अशी होलसेलचं प्राईस आहे. हे बघा तुम्हाला असं काही पेन स्टँड, ब्रश स्टँड असं ठेवायचं असेल ना ते पण आहे.
ये वो नहीं चलेगा,
हे बघा ह्याचं प्राईस काय आहे?
ये महंगा जाएगा सर, एटी रुपीज़ जाएगा।
ओके, एटी रुपीज आहे. तुम्हाला नाही आहे आता नवीन युनिक आलेलं आहे आपल्याला भांडी घासण्यासाठी. हे बघा हे डिस्पेन्सर आहे. ते ना आपल्याला कसं साबण वगैरे वेस्ट जातो ना, तर त्यासाठी आपल्याला हे ऑप्शन म्हणून आहे. हे बघा इथे तुम्हाला स्कॉच, तुम्हाला साबण ठेवण्यासाठी हे बघा सगळं दिलेलं आहे. तर हे असं ना आपण लावायचं असतं आणि साबण किंवा आपल्याला लिक्विड असं टाकायचं ह्याच्यात, आणि जे जेवढं पाहिजे असेल ना तेवढं आपण <coughs> हे प्रेस करून घ्यायचं. त्यामुळे कसं आपला साबण वेस्ट पण नाही होत. आणि इथे बघा असं साबण इथे ठेवू शकतो. हे बघा हे कसं आहे, कैसे आहे भैया?
वन नाइन्टी नाइन का है, सिक्सटी फाइव गिरेगा होलसेल।
ओके, सिक्स्टी फायला होलसेलचा. आणि सिंगल पीस घेतला तर Okay one ninety नाईनला आहे आणि चांगल्या क्वालिटीचं आहे ते.
One ninety nine. क्वालिटी अच्छा आएगा, ये संक्रांति के लिए सब है।
ओके ओके, संक्रांती केली नवीन काहीतरी. मंडळी तुम्हाला जर असं काही डब्बे वगैरे घ्यायचे असतील ना ते बघा ह्यांच्याकडे भरपूर ऑप्शन आहे डब्यांचे आणि प्राईसही वेगवेगळी आहे. तर ह्यांच्याकडे फिफ्टी रुपीजपासून स्टार्ट होत आहेत डब्बे आणि प्राईस ओके सत्तर रुपये अशी प्राईस आहे, सतरा रुपये अशी प्राईस आहे.
ये सत्तर रुपये का है, सत्रह सत्रह।
हे बघा
बड़ा साइज तीस रुपये, थर्टी।
ओके तीस रुपये. क्वांटिटी या सिंगल पीस का?
क्वान्टिटी क्वान्टिटी का, सिंगल का ज़्यादा रेट है
क्वांटिटी का? हां, सिंगलचं जास्त. आता मी हे जे दाखवते ना रेट तुम्हाला, हे क्वांटिटीचे दाखवते रेट तुम्हाला, सिंगल पीसचे नाही आहेत.
सब होलसेल। हाँ, एक पीस का नहीं बोल मोटी साइज पाहिजे तो चालीस रुपये लागतो, बड़ा साइज मोटी साइज.
ओके, चाळीस रुपये. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अशा काही वस्तू ठेवायच्या असतील ना, मसाले किंवा आपल्याला धणे बडीशेप, तर हे तीन असे डब्बे आहेत.
वन सिक्सटी फाइव का है, सिक्सटी कितना है?
साठला तीन आहेत, वीसला सिंगल पीस आहे.
वन सिक्सटी, हाँ वन सिक्सटी फाइव का रेट है,
ओके, वन सिक्स्टी फायचं रेट आहे, पण आपल्याला साठ रुपयाला तीन पीस मिळत आहेत मंडळी.
साठ रुपये.
हे बघा कसं असतात मस्त. आणि हे बघा, हे तुम्हाला अशा गाळण्या वगैरे पण आहेत. गाळण्या जर वाटण्यासाठी पाहिजे असेल ना, तर गाळण्या वाटण्यासाठी पाहिजे असेल ना, ते बघा छान छान अशा तुम्हाला डिझाईनमध्ये आणि तुम्हाला साईजमध्ये आहेत.
पाँच रुपये का है, आठ रुपये का है, दस रुपये का है.
तर पाच रुपयापासून आपल्याला स्टार्ट आहेत. पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये. आणि मोठी साईज काय आहे तिचं?
ये तार वाली है, पंचवीस ला है, तीस ला है,
ओके, होलसेलचं प्राईज आहे मंडळी, होलसेलचं. त्याचप्रमाणे जर काही तुम्हाला तेल तेल वगैरे असं ओतायचं असेल किंवा काही वस्तू अशा काही ऑइली ओतायच्या असतील ना, तर हे पुणेल बोलतात. तर पुणेलमध्ये पण तुम्हाला प्रकार आहेत वेगवेगळे. तर त्याचं स्टार्टिंग काय आहे छोट्यापासून?
दस दस रुपये का है, बीस बीस रुपये, पंचवीस रुपये, बीस रुपये का पाँच
ओके, दहा दहा रुपये प्राईज आहे. असा ना टोकरी आहे, तुम्हाला जर कांदा लसूण वगैरे ठेवायचं असेल ना थोडंसं क्वांटिटीमध्ये, तर हा वीस रुपये.
हाँ
अगदी केवढा मोठा आहे बघा, वीस रुपयाला अगदी आहे मोठ्या साईजमध्ये. आणि मंडळी तुम्हाला जर असे साबणाचं स्टँड वगैरे हे बघा जे कवर असतात ना ते वाटायचं असेल तर हे बारा रुपयापासून स्टार्ट आहे.
ये पंद्रह थर्टी फोर का रेट है.
हे बघा, हे पंधरा रुपये असं आहे.
एक का पंचवीस रुपये है.
ओके, पंचवीस रुपये. आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत मंडळी. हे बघा मंडळी, तुम्हाला जर ना असं काही क्लिप्स वगैरे तुम्हाला जर आपण बॅग असतो ना कॅरी बॅग, प्लॅस्टिकचे फ्रूट्स पॅ पॅकिंग करतो किंवा काही असं भाजी वगैरे पॅक करतो ना, त्यासाठी हे क्लिप्स आहेत.
छः पीस का सेट है.
तर सहा पिसांचं पॅकेट आहे. काय प्राईस आहे त्याचं?
ये पन्नास ला एक है, होलसेलमध्ये अठरा रुपया.
ओके, अठरा रुपयेचं एक पॅकेट.
हाँ होलसेल,
हे बघा, होलसेलचा, तुम्हाला सिंगल पीस नाही, पन्नास रुपये सिंगल पीस आहे. हे बघा, होलसेलमध्ये घेतलात तर अठरा रुपये पीस आहे.
होलसेल में अठारह रुपये, अठारह रुपये.
हे बघा मंडळी, तुम्हाला जर असं घरी यूज करण्यासाठी काही बरण्या वगैरे घ्यायच्या असतील ना, त्यांच्याकडे छान छान अशा डिझाईन आहेत. हे बघा, त्याचे बॉटल वगैरे पण आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये. बघा सुंदर अशा. जर तुम्हाला अजून काही घ्यायचं असेल ना, तर हे बघा ह्यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहेत.
कपड़े का क्लिप है,
आणि हे आपल्याला हे पण क्लिप्स आपण कपड्यांचे ते पण आपण वाटू शकतो.
सोलह रुपये का रहेगा पैकेट है, बारह
ओके, सोळा रुपयांचं पॅकेट आहे. बारा किती पीस आहेत? बारा पीस.
बारह.
बघा बारा पीस आहे. होलसेलचा रेट आहे मंडळी. जर भाजी वगैरे धुण्यासाठी असं बाऊल वगैरे पाहिजे असेल ना, तर हे बघा हे पण आहे. याचं प्राईस काय?
ये वन फोर्टी का है, होलसेल में साठ रुपये पड़ेगा.
ओके, हे बघा हे वन फोर्टीचं सिंगल पीस आहे आणि होलसेलमध्ये घेतला तर तुम्हाला साठ रुपयाचा पीस पडेल.
और इसमें छोटा भी आएगा, चालीस में आएगा वो
ओके, आणि ह्याच्यात साईज आहे चाळीसवाला आहे. हे बघा.
छोटा भी आएगा थोड़ा सा. और सादा क्वालिटी आएगा ट्वेंटी रुपीज़ में.
ओके ओके, ट्वेंटी रुपीज़ से भी स्टार्ट है इसमें.
हाँ हाँ
छोटा साइज वो थोड़ा अलग क्वालिटी या अच्छा क्वालिटी का है.
जाड़ा क्वालिटी आएगा.
ओके, होलसेलचं प्राईस आहे. हे फ्रूट बास्केट आहे फोल्डिंगचं, आपल्याला पाहिजे तेव्हा आपण यूज करू शकतो, नाहीतर असं बंद करून ठेवू शकतो. प्राईस काय उसका?
वन फोर्टी एक है, क्वान्टिटी लेगा तो पचास.
ओके, क्वांटिटीमध्ये प्राईस फाय फिफ्टी रुपीज आहे.
शिवाय मंडळी तुम्हाला असे डबे स्टीलचे किंवा काही बॉटल्स वगैरे घ्यायचे असतील ना, त्यांच्याकडे भरपूर असे ऑप्शन आहेत. तर नक्की या शॉपला एकदा व्हिजिट करा. इथे सुंदर सुंदर अशी घरी तुम्हाला जर यूज करण्यासाठी काही वस्तू घ्यायच्या असतील, तुम्हाला काचेच्या बरण्या वगैरे, तर भरपूर अशा व्हरायटी आहे त्यांच्याकडे. पूर्ण असे प्लॅस्टिकचं स्टोअर आहे हे. हे बघा, व्हरायटी बघू शकता, भरपूर अशा व्हरायटी आहेत. तर नक्की या शॉपला एकदा व्हिजिट करा. आणि तुम्हाला होलसेलमध्ये जर क्वांटिटीमध्ये जास्त पीस पाहिजे असतील ना, तरी पण यांच्याकडे तुम्हाला बघायला मिळतील आणि म्हणजे करून देणार, प्राईस वगैरे कमी करून देणार ही लोक क्वांटिटीमध्ये जर पीस पाहिजे असतील तर. मंडळी तुम्हाला जर असं काही छोट्या छोट्या वस्तू फ्रीजमध्ये ठेवायचं असेल ना, तर ह्या पण तुम्ही घेऊ शकता. तर ह्याचं प्राईस वगैरे काय आहे?
इसका प्राइस है अपना थर्टी फोर है, होलसेल गिरेगा अठारह रुपये
ओके, थर्टी फोर रुपीज तुम्हाला सिंगल पीस आणि अठरा रुपये तुम्हाला होलसेलमध्ये घेतलात तर.
होलसेल।
त्यामध्ये आपल्याला साईज बघा, वेगवेगळ्या साईज आहेत मोठ्या. ही छोटी साईज आहे, त्याच्याहून ही मोठी. ह्याचं काय आहे?
ये फोर्टी एट का है, पच्चीस गिरेगा।
फोर्टी एटची प्राईस पंचवीस रुपये अशी. ह्याचं ओके, हे सिक्स्टी टूचं असं प्राईस आहे.
थर्टी फाइव सिक्सटी टू का रेट है
आणि रेट काय आहे होलसेलचं?
अपना thirty five आएगा।
Thirty five rupees.
बड़ा फ्रूट वगैरह रखने के लिए भाजी वाजी।
हे बघा, आणि फ्रूटमध्ये बास्केट तुम्हाला ह्याच्यात छोटी साईज पण मिळते ना आपल्याला?
हाँ, इसमें दो मॉडल छोटा आता है, बड़ा साइज आएगा, बिग साइज है।
ओके, आणि छोटी साईज आपल्याला काय प्राईसमध्ये येणार?
छोटा अपने को करेगा अठारह रुपये में,
ओके, अठरा रुपये पीस आहे. बघा, ह्याच्यात तुम्हाला छोटी साईज मिळेल. मिनिमम केवढी असणार तरी पण?
अठारह
ए एवढी असते ना? हे बघा, हे बघा एवढी असते.
वो थोड़ा छोटा देगा। और इसमें तीन साइज आते हैं,
ओके, तीन साईज असते ह्याच्यात आपल्याला छोटी सा ओके
एक पच्चीस रुपये का आता है, एक अठारह का आता है, बड़ा वाला फिफ्टी फाइव का आता है।
ओके फिफ्टी फाय क्वांटिटी का प्राईस.
हाँ क्वान्टिटी।
मंडळी तुम्हाला जर हे बास्केटमध्ये जर छोट्या एकदम छोट्या साईज घ्यायची असेल तर अठरा रुपये, पंचवीस रुपये आणि हा फिफ्टी फाय असं होलसेलचा रेट हा तुम्हाला दाखवते. जर असे काही पाऊच वगैरे घ्यायचे असतील ना वाटण्यासाठी तर हे पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर ह्याचं प्राईस वगैरे काय आहे?
हाँ सेवेंटी का एक है तो अपना ट्वेंटी थ्री का होलसेल है,
ओके, ट्वेंटी थ्री होलसेलचं प्राईस आणि seventy three single piece. हे बघा, आणि जर तुम्हाला जर मागवायचं असेल तर तुम्ही ओके कलर डिझाईन आहेत, मागवू पण शकता.
सिंगल प्राइस। अलग अलग कलर आएगा, डिजाइन आएगा सब,
तुम्हाला दहा बारा डझन असे पाहिजे असतील ना, आपल्या कमिटीचा हळदी कुंकू किंवा सोसायटीचा हळदी कुंकू असेल ना, तर हे तुम्ही मागवू शकता.
तो होलसेल मिलेगा।
मंडळी तुम्हाला ना हे जर असं काही आपल्याला ड्रायफ्रूट्स किंवा लसूण आलं असं तुम्हाला किसायचं असेल ना, चॉपिंग करायला कंटाळा येतो, असं किसलं ना आपण तर हे बघा हे असं किसणी आहे. हे बघा गाजर वगैरे किसण्यासाठी. तर हे असं तुम्हाला छान असं एक नवीन युनिक दाखवते मी. तर हे तुम्हाला सिंगल पीस कसं आहे ना?
सिंगल तो ninety nine rupees का है।
Okay, single piece ninety nine. आणि जर तुम्हाला असं हळदी कुंकाला वाटण्यासाठी घ्यायचं असेल तर काय प्राईस आहे?
बीस
वी वीस रुपये अशी प्री पीस आहे. हे बघा वीस रुपये क्वांटिटीमध्ये येणार. आणि हे बघा आपण चीज वगैरे पण किसू शकतो ह्याच्यामध्ये.
बॉक्स पैकिंग आएगा सब.
ओके, हे बघा, बॉक्स पॅकिंगमध्ये येणार. एक तुम्हाला असं किसण्यासाठी दाखवते. हे टू इन वन आहे. तुम्ही बटाट्यांचं पण किसू शकता किंवा काही आपल्याला फ्रूट वगैरे किंवा गाजर वगैरे आणि किसू पण शकता. हे फोर्टी रुपीज तुम्हाला क्वांटिटीचा पीस आहे आणि असं नव्वद रुपये सिंगल पीस आहे हे बघा. आणि अर्धी किंमत आहे हा मंडळी, तुम्ही जर क्वांटिटीमध्ये जास्त बारा पीसच्या वरती घेतलात तर. तर मंडळी, ह्या जर तुम्हाला वस्तू घ्यायच्या असतील ना तर हे दादर कीर्तिकर मार्केटला गणेश ग्लास करून आहे ह्यांचं शॉपचं फोर्टी टू नंबर आहे. तुम्ही कीर्तिकर मार्केटमध्ये आतमध्ये घुसलात ना तर दोन तीन असे शॉप आहेत, दोन तीन असे इथे प्लॅस्टिकचे शॉप आहेत. तर ह्यांचं फोर्टी टू नंबर दुकान आहे श्री गणेश करून. मी तुम्हाला लोकेशन पण मगाशी दाखवलेलं आहे. तर इथनं तुम्ही आलात ना तर तुम्हाला छान छान अशा व्हरायटी बघायला मिळतील. तर ह्या छान छान अशा व्हरायटी तुम्हाला वाणासाठी एक ऑप्शन म्हणून खूप छान आहेत. अगदी तुम्हाला डब्बे पण नऊ ते दहा पंधरा रुपयापासून क्वांटिटीमध्ये घेतला तर छान छान अशा वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. आणि नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा आणि छान छान अशा वस्तू खरेदी करून जावा. आणि कसं वाटलं व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईन. चॅनल बघायला विसरू नका आपला Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनल. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया. बाय मंडळी.